हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रणाली तुमचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आमच्या दिवसाची सुरुवात ब्लिंकिटच्या ऑर्डरने झाली होती. छान अशी ऑर्डर करून आमच्याकडे एक गोड गोड पाहुणा आला होता. तो मस्त असं ऐटीत बसला होता. त्यानंतर पाहुण्याची आणि आमच्या पिल्लूची मस्ती कायम, दोघंही जण खूप मस्त्या करत. आमच्याकडे यांचे फ्रेंड्स आणि त्यांची वाईफ आणि मुलगा आला होता. आमचा असं असं सगळ्यांचा मिळून शेगावला जायचा बेत होता. त्यामुळे या दोघांची मस्ती करत आम्ही जेवण वगैरे केलं. दुपारचं जेवण वगैरे आटपलं. त्यानंतर मग आम्ही शेगावसाठी निघालो. शे शेगावला गेल्यावर सर्वात आधी आम्ही महालक्ष्मी मातेचं दर्शन घेतलं. नवरात्र चालू असल्यामुळे महालक्ष्मी मातेच्या मंदिरात एकदम अशी वर्दळ होती आणि इतकं छान डेकोरेट केलं होतं आणि खूप छान असं प्रसन्न वाटत होतं तिथे गेला. मी आधी ओटी भरली, देवीची ओटी भरली आणि त्यानंतर मग आम्ही तिथे छान असा प्रसाद चालू होता. साबुदाण्याचा प्रसाद सर्वांसाठी होता, तो घेतला आणि थोडे फोटोज क्लिक केले आणि मग आम्ही निघालो मंदिरासाठी. मंदिरासाठी जाता आधी सर्वात आधी रूम बुक केली, कारण आमच्याकडे थोडंफार लगेज होतं. रूम बुक केल्यानंतर आमची घाई चालू होती की आधी पटकन दर्शन व्हायला पाहिजे. गेलो कारण मंदिर बंद होणार होतं आणि ऑलरेडी दहा वाजले होते. मग गेल्या गेल्या तिथे आम्ही दर्शन घेतलं आणि अगदी दहा मिनटात दर्शन झालं, कारण की सगळं शांत झालेलं होतं. दुकानं पण ऑलमोस्ट क्लोज होत आली होती. शेगाव हे असं एक संस्थान आहे की तिथलं मॅनेजमेंट आपल्याला बघायलाच नको, इतकं सुंदर आणि वातावरण इतकं छान, खूप मस्त. आम्ही तिथे स्टे करायला गेलो होतो, कारण मानसिक शांतता जी असते ती तिथे जाऊन मिळतं हे बघायचं म्हणजे खूप मस्त वाटत होतं. संध्याकाळी आम्ही तिथे बसलो, पिल्लू तिचा फ्रेंड एकदम मस्त मस्त्या करत होता आणि आम्ही शांततेत बसून होतो. त्यांच्या दोघांच्या मस्त्याच बघत बघत बसलेलो होतो, गप्पा गोष्टी करत. त्यानंतर सकाळी उठलो, परत एकदा दर्शन घेतलं. दर्शन घेऊन थोडे सकाळचे फोटोज काढले. त्यानंतर मग आम्ही निघालो नागझिरीसाठी. नागझिरीसाठी गेलो तर गोमाजी महाराजांचं संस्था मंदिर आहे. तिथे एक कुंड आहे. कुंडामध्ये हातपाय वगैरे धुवून आपण मंदिरामध्ये प्रवेश करतो. आधी सर्वात आधी कुंडात गेलो, नंतर मग तिथे हातपाय धुतले आणि मग मंदिरात गेलो. मंदिरात छान असं दर्शन घेतलं. त्यानंतर तिथल्या आवारामध्ये बसलो. छान आवार असा मस्त प्रसन्न, तिथे पण खूप प्रसन्न वातावरण होतं. असं आमचं ट्रिपची शेवट झाला, ट्रिपची सांगता झाली आणि मग असं आमचं दिवसाचा पण शेवट झाला आणि आम्ही सगळे दोघे दोन्ही पण फॅमिली आपापल्या गावाला आलो. असं आमचं छोटीशी ट्रिप होती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओला कमेंट करा.